बावीस फेऱ्या चौदा टेबलावर होणार मतमोजणी, एकशे पन्नास पोलीस अधिकारी कर्मचारी तैनात. शिरोळ विधानसभा निवडणुकीसाठी उद्या शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजल्यापासून प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होणार आहे. चौदा टेबलावर मतमोजणी करण्यात येणार असून बावीस फेऱ्या घेण्यात येणार आहेत. ही मतमोजणी तहसीलदार कार्यालयातील मध्यवर्ती शासकीय इमारतीच्या दालनामध्ये मतमोजणी आयोजित केली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पंच्याण्णव पोलीस, पंधरा पोलीस अधिकारी, पंचेचाळीस गृहरक्षक दलाचे जवान तैनात करण्यात आलेत. त्याचबरोबर पोलीस प्रशासनानं शिरोळ तालुक्यातील डॉल्बीधारक उमेदवार यांना कायदा व सुव्यवस्था बिघडू नये या आशयाच्या नोटिसा देण्यात आल्यात. त्याचबरोबर मतमोजणी केंद्रात मोबाईल वापरण्यास सर्वांनाच बंदी घालण्यात आली आहे. मतमोजणीसाठी चौदा टेबल ठेवण्यात आल्यात. प्रत्येक टेबलावर एक ईव्हीएम मशीन असे चौदा ईव्हीएम मशीन एका फेरीमध्ये मतमोजणी करण्यात येणार आहे. आठ टेबल टपाली मतमोजणीसाठी ठेवण्यात आल्यात. दोन टेबल सेवा कर्मचाऱ्यांच्या मतमोजणीसाठी ठेवण्यात आली आहेत. एका टेबलाच्या ठिकाणी एक पर्यवेक्षक, सहाय्यक पर्यवेक्षक, सूक्ष्म निरीक्षक असे बहात्तर कर्मचारी अधिकारी नियुक्त करण्यात आलेत. तर ईव्हीएम मशीन सुरक्षितपणे आणणे व सुरक्षित नेण्यासाठी नायब तहसीलदार यांच्या नियंत्रणाखाली कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. चौदा तलाठी, चौदा कोतवाल, तीन नायब तहसीलदार अशी नेमणूक करण्यात आली आहे. याचबरोबर शिरोळ येथील वाहतूक मार्गात बदल करण्यात आले असून कुरुंदवाड करून येणारी वाहतूक आगर मार्गे वळवण्यात आली आहे. तर केपीटी कडून येणारी वाहतूक कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना निकाल ऐकण्यासाठी बुवाफन मंदिर परिसरात सोय करण्यात आली आहे. तर आमदार यड्रावकर यांच्या कार्यकर्त्यांना पुष्पक चित्र मंदिर या ठिकाणी निकाल ऐकण्यासाठी सोय करण्यात आली आहे. त्याचबरोबर गणपतराव पाटील यांच्या कार्यकर्त्यांना दत्त भांडारच्या परिसरात निकाल ऐकण्याची सोय करण्यात आली आहे. शिरोळ विधानसभा निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना नष्टे व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अनिल कुमार हेळकर हे काम पाहत आहेत.